नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून कालच 26 नोव्हेंबर 2025 रोजी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं पहिलं कर्ज जरी असेल, ते पहिलं कर्ज नाही जरी भरलं तरी त्या शेतकऱ्यांना त्या सातबाऱ्यावरती त्या बँकेच्या माध्यमातून डबल कर्ज उचलता येणार आहे, म्हणजे पुनर्गठन भेटणार आहे. परंतु हे पुनर्गठन कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार, कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना भेटणार आणि कोणत्या पात्र लाभार्थ्यांना हे पुनर्गठन म्हणजे पीक कर्जाचं पुनर्गठन करता येणार, म्हणजे डबल कर्ज, पहिलं जरी कर्ज असेल तरी डबल कर्ज घेता येणार आहे आणि किती लाखापर्यंत बँक देणार या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तालुकानिहाय माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती संपूर्ण कळेल. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना पहिलं जरी कर्ज असेल, त्यांचं थकीत असेल तरी त्यांना पुनर्गठन उचलण्याकरता सरकारने मान्यता देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील 14 तालुक्यातील शेतकऱ्यांना पहिलं जरी कर्ज असेल, ते थकीत जरी असेल, ते भरलं जरी नसेल तरी त्यांना त्याच सातबाऱ्यावरती आणि त्याच बँकेच्या माध्यमातून दुसरं कर्ज डबल कर्ज घेता येणार आहे. तुमचं पहिल्यांदाच 3 लाख असेल तर डबल तुम्हाला पुनर्गठन 3च लाख बँक देणार आहे. ही मान्यता अहिल्यानगर जिल्ह्यातील 14 तालुक्यातील शेतकऱ्यांना भेटलेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा 11 तालुक्यातील शेतकऱ्यांना डबल कर्ज घेता येणार आहे, म्हणजेच पुनर्गठन आता उपलब्ध होणार आहे आणि लवकरच हे पुनर्गठन त्या शेतकऱ्यांना बँकेच्या माध्यमातून देण्याची सुविधा सुरू केली जाणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण 9 तालुक्यातील सर्वच्या सर्व म्हणजे 78 महसुली मंडळातील शेतकऱ्यांना हा दिलासा भेटलेला आहे. पुनर्गठन या सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 9 तालुक्यातील 78 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठन म्हणजे पीक कर्जाचं पुनर्गठन आता भेटणार आहे. मित्रांनो, त्याच्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्हा आणि जालना जिल्ह्यातील 8 तालुक्यातील 42 महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी पुनर्गठनाची सुविधा राज्य सरकारने सुरू केलेली आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातील सुद्धा एकंदरीत 87 महसूल मंडळातील म्हणजे 11 तालुक्यातील 87 महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील 10 तालुक्यातील एकूण 60 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील एकूण 8 तालुक्यातील 46 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठन आता बँकांच्या माध्यमातून दिले जाणार आहे. राज्य सरकारने तशा सूचना धाराशिव जिल्ह्यातील सर्व बँकांना दिलेल्या आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील 16ही तालुक्यातील सर्वच्या सर्व एकूण 93 महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी पुनर्गठनाचा लाभ दिला जाणार आहे. त्यांना पुनर्गठन भेटणार आहे. बँकांना तशा सूचना सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो परभणी आणि परभणी जिल्ह्यातील एकूण 9 तालुक्यातील 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठन भेटणार आहे, बँकांच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. तशा सूचना या जिल्ह्यातील बँकांना सरकारने कालच्या 26 नोव्हेंबरच्या GRच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो हिंगोली. आता महत्त्वाचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील सुद्धा बँकांना तशा सूचना दिलेल्या आहेत. हिंगोली जिल्ह्यातील 5ही तालुक्यातील एकूण 30 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. जसं 2016ला देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये भेटलं होतं, तसंच आता सुद्धा पुनर्गठन भेटणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील एकूण 13ही तालुक्यातील 80 पेक्षा जास्त महसूल मंडळातील बँकांना सरकारने आदेशित केलेलं आहे की या बुलढाणा जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना तुम्ही पुनर्गठन द्या, तशा सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील 13 तालुक्यातील शेतकऱ्यांना या पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 14 तालुक्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पुनर्गठन भेटणार आहे, पुनर्गठनाचा लाभ दिला जाणार आहे. पहिलं कर्ज जरी तुमच्याकडे असेल, जरी ते थकीत पडलेलं असेल, ती बँक तुम्हाला वसूल करणार नाही. वसुलीला स्थगिती सरकारने त्याच GRच्या माध्यमातून दिलेली आहे आणि तुम्हाला नवीन पुनर्गठन भेटणार आहे. अमरावती जिल्ह्यातील 14 तालुके आहेत. त्यानंतरचा अकोला जिल्हा 7 तालुके आहेत. यवतमाळ जिल्हा 16 तालुके आहेत. नागपूर जिल्हा 13 तालुक्यांचा समावेश आहे. ठाणे जिल्हा 8 तालुके आहेत. पालघर जिल्हा 8 तालुके आहेत. रायगड जिल्ह्यातील 15 तालुक्यांचा समावेश या अंतर्गत करण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील 9 तालुक्यांचा समावेश या अंतर्गत करण्यात आलेला आहे. यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8 तालुक्यांचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्यातील 15 तालुक्यातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. नाशिक जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज आहे, ते कर्ज थकीत आहे. शेतकऱ्यांना डबल कर्ज घ्यायचं आहे, परंतु पहिलं कर्ज न भरल्यामुळे डबल कर्ज भेटत नाही. परंतु कालच्या GRच्या माध्यमातून या जिल्ह्यातील बँकांना सुद्धा सरकारने आदेशित केले की पहिलं कर्ज वसूल करू नका, त्याला वसुलीला स्थगिती दिलेली आहे आणि नवीन पुनर्गठन शेतकऱ्यांना द्या, अशी सूचना अशा नाशिक जिल्ह्यातील 15 तालुक्यातील ज्या ज्या बँका आहेत, जे जे शेतकरी त्यांना सुद्धा दिलेल्या आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील 4 तालुके आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे जळगाव जिल्ह्यातील 15 तालुके आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील 6 आहेत. पुणे जिल्ह्यातील 13, सांगली जिल्ह्यातील 10 तालुक्यांचा समावेश आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्यातील 10 तालुक्यांचा समावेश आहे. सातारा जिल्ह्यातील 8 तालुक्यांचा समावेश अंतर्गत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 11 तालुके आहेत. वर्धा जिल्ह्यातील 8 तालुके आहेत. भंडारा जिल्ह्यातील 8 तालुक्यांचा समावेश अंतर्गत करण्यात आलेला आहे. गोंदिया जिल्ह्यातील जवळपास 8 तालुके आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील 15 तालुक्यांचा समावेश आहे आणि गडचिरोली जिल्ह्यातील 12 तालुक्यांचा समावेश आहे. आणि एकंदरीत राज्यातील 347 तालुक्यातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज जरी थकीत असेल त्या कर्ज वसुलीला स्थगिती या 347 तालुक्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा GR 26 November 2025 रोजी निर्गमित केलेला आहे आणि या GRच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक फायदा होणार आहे. तो फायदा म्हणजे तुमचं पहिलं कर्ज असेल, पहिलं कर्ज थकीत असेल तर ते कर्ज तुम्हाला भरायची गरज नाही, कारण की कर्ज वसुलीला बँका सरकारच्या माध्यमातून स्थगिती देण्यात आलेली आहे. बँकांनी जरी तुम्हाला सक्ती केली तर तुम्ही हा GR दाखवायचा आहे, कारण की बँकांना कर्ज वसुलीला सध्या बंदी घालण्यात आली आहे. आणि कर्ज वसुलीच नव्हे तर कर्ज वसूल करूच नका, तर त्या शेतकऱ्यांना पुनर्गठन देखील सुद्धा द्या. ते एखाद्या शेतकऱ्याचं 2 लाख 3 लाख कर्ज असेल तर तेवढंच पुनर्गठनाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला ते कर्ज द्या, अशी माहिती सध्या या GRच्या माध्यमातून आपल्याला कळते आहे. आपण पाहिलंच आहे की राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची आवश्यकता असताना राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता तर जून 2026 पर्यंत कर्जमाफी होईल का नाही होईल ते माहित नाही, परंतु काल 26 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य सरकारनं एक मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय घेतला. त्या निर्णयामधून शेतकऱ्यांच्या कर्ज वसुलीला स्थगिती देण्यात आलेली आहे. तसा GR सरकारने निर्गमित केलेला आहे आणि याबरोबर तुमचं कर्ज थकीत असेल तर ते कर्ज वसुलीला स्थगिती, ते कर्ज भरण्याची गरज नाही आणि तुम्हाला नवीन कर्ज म्हणजेच पुनर्गठन तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे या सर्व राज्यातील 347 तालुक्यातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे, जेणेकरून ते पुनर्गठन घेऊन शेतकऱ्यांना शेतीची कामे करता येतील, शेती पिकांसाठी तो निधी वापरता येईल. यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. आता या सरकारच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तुर्तास या माहितीसह मी तेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.